सर्वांना. तर जोरदार असा मुसळधार पाऊस सकाळपासून चालू आहे. तर थंडगार एकदम वातावरण झालेलं आहे. तर थंडगार वातावरणामध्ये इकडं आम्ही गरमागरम अशी कणसं इकडं भाजलेली आहे आणि कणसासोबत कणसाला चोळून असा लिंबू पण आहे. तर ह्या कणसाला लिंबू आणि मीठ लावून एकदम टेस्टी असं हे कणीस लागतं. तर आपल्या घरच्या शेतातलं पोरांनी असल्या चिखलामध्ये पावसामध्ये छत्री घेऊन वावरात जाऊन ही कणसं आणलेली आहेत. कारण अशा पावसाच्या वातावरणामध्ये कणसं एकदम खायला भारी वाटतं आणि खरंच खूप छान वाटायला की पाऊस वरून चालू आहे आणि घरात गॅसवर मस्त असे भाजून कणसं आमचे खायला चालू आहे. त्या दिवशी बाहेर जाळ करून असा कणसं भाजली होती, पण आता पाऊस चालू असल्यामुळं बाहेर काही तसं जाळावर भाजता येत नाही, तर गॅसवरच भाजलेली आहेत. तर मस्त अशी कणसं आहे.
What?
तर या आता सर्वांनी कणसं खायला.
No. I
ह्याच्यावर लिंबू चोळ. बस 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 बस. लिंबू आणि मीठ एकदम भारी. तर या सर्वांनी मकाची कणसं खायला. हां, <laughs> तेवढं काय जास्त लावायलास मग लिंबू?
खायला.
कमी लावायचं.